इये तिन्ही तयापरी सरसींच सदा अवधारी भूतांसी कवणी अवसरी ठाकतीना. त्याप्रमाणे उत्पत्ती, स्थिती आणि लय अखंड आणि सर्व काळ चालूच आहेत हे लक्षात ठेव. हा भूतमात्रांचा प्रवाह कोणालाही थांबविता येत नाही. म्हणोनी हे आघवे एथ तुझ नलगे शोचावे जे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसी. म्हणून तुला या सर्वाबद्दल शोक करण्याचे कारण नाही, कारण उत्पत्ती आणि लय ही सर्व विश्वाची अनादी स्वाभाविक अशी व्यवस्था चालत आलेली आहे. ना तरी हे अर्जुना नयेची तुझिया मना जे देखोनी लोकू अधीना जन्मक्षया. हे तुझ्या मनात येत नसेल तरी देखील विश्वातील सर्व प्राणी मात्र जन्म मरणाच्या अधीन आहेत. तरी येथ काही तुझ शोकासी कारण नाही जन्म मृत्यू हे पाही अपरिहर. तरी देखील तुला शोक करण्याचे काही कारण नाही. असे पहा की हे जन्म मृत्यूचे चक्र टाळता न येणारे आहे. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मादपरिहार्येऽर्थे न त्वं शोचितुमर्हसि. कारण जो जन्मला आहे त्याला मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत्यू पावला आहे त्याला निःसंशय जन्म आहे. म्हणून या अटळ गोष्टीविषयी तू शोक करणे योग्य नाही.